आज मला असं वाटतंय, मी जैनांचा नाही तर मी सर्व समाजाचा आहे. तुमचं इतकं प्रेम या मठावरती, माझ्यावरती आणि माधुरीवरती आहे. मी खरोखर भारावून गेलेलो आहे. तुमचं प्रेम असंच माझ्यासोबत माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत असो ही मंगल भावना आहे. जैन समाजासोबत मी सदैव सर्व समाजासोबत आहे. खरी मनातली भावना मी तुमच्यासोबत ठेवत आहे. आपल्या सर्वांच्या भावनेचा आदर राखत वंतारा प्रशासनानं हत्ती परत नांदणी पाठवण्यासाठी हाय पॉवर कमिटीकडे तत्काल अर्ज करावा ही माझी ही भावना आहे. वंतारा प्रशासनानं संदर्भात सकारात्मक पावले तत्काल उचलावी आणि ते तत्काल उचलेपर्यंत आपण सर्वांनी संयम ठेवावं हीच माझी भावना आहे.